जेव्हा स्त्री प्रेमात पडते तेव्हा ती या गोष्टी नक्की करते. आपल्या सर्वांची प्रेम व्यक्त करण्याची पद्धत वेगळी असते, प्रत्येकाची वेगळी असते. परंतु कधीकधी प्रेमाची भाषा आपण सुरुवातीला विचार करतो त्यापेक्षा अधिक सूक्ष्म आणि गहन असू शकते. तुम्ही तुमच्या नात्याकडे पाहून विचार करू शकता की तुमचा जोडीदार खरोखरच तुमची कदर करतो का, किंवा तुमच्या भावना त्याच तीव्रतेनं व्यक्त केल्या जात आहेत का. तुम्हाला कसं कळेल की तुम्ही जे अनुभवतायत त्याला खोल प्रेम आहे की बहुतेक नात्यांमध्ये येणारं सामान्य ओहोटीचे प्रवाह आहेत? महिलांच्या बाबतीत जर विचार केला तर महिला त्यांच्या प्रेमाचे सर्वात प्रभावी उदाहरण म्हणजे त्यांच्या जोडीदाराला समजून घेण्याची खरी आवड. हे फक्त तुमचा आवडता रंग किंवा बेडची कोणती बाजू तुम्हाला आवडते हे जाणून घेण्याबद्दल नाही. एका खोल प्रेमळ नात्यात तुमच्या जोडीदाराला तुमची स्वप्न, भीती, भूतकाळ आणि भविष्यातील आकांक्षा समजून घ्यायच्या असतील. ती तुमच्या विचित्रता, तुमच्या आवडी, तुमची ताकद आणि तुमचा कमकुवतपणा समजून घेण्यासाठी वेळ काढेल. या प्रकारच्या भावनिक गुंतवणुकीसाठी बराच वेळ आणि संयम लागतो. हे केवळ वरवरच्या ज्ञानापेक्षा जास्त आहे. ते सखोल भावनिक पातळीवर जोडण्याचा प्रयत्न आहे. कोणत्याही चुका होऊ देऊ नका. वाद हे खोल प्रेमाचं लक्षण असू शकतं. याचा अर्थ सतत विध्वंसक भांडणं असा नाही, तर नातेसंबंध सुधारण्याच्या इच्छा, त्या इच्छेतूनच उद्भवणारे निरोगी मतभेद असा आहे. जेव्हा एखादी स्त्री प्रेमात खोलवर असते तेव्हा ती नात्यातील वाढीमध्ये गुंतलेली असते आणि भांडण निर्माण करणाऱ्या समस्यांना तोंड देण्यास घाबरत नाही. तिचा असा विश्वास आहे की या चर्चा कितीही तीव्र झाल्या तरी त्या तुम्हा दोघांना परस्पर समजूतदारपणाकडे घेऊन जातील आणि अखेर तुमचे बंध मजबूत करतील. ती तिच्या भावना नकारात्मक किंवा आव्हानात्मक असल्या तरी व्यक्त करण्यास मागेपुढे पाहत नाही. ती या नात्याला इतकं महत्त्व देते की दीर्घकालीन सुसंवादासाठी तात्पुरती अस्वस्थता पत्करावी. जेव्हा एखादी स्त्री प्रेमात खोलवर असते तेव्हा तुमचे विजय तिचे विजय बनतात. ती तुमच्या पाठीशी असेल, तुमचं कौतुक करेल आणि तुमचं यश कितीही मोठं असो किंवा लहान असो ती नक्की साजरं करेल. तुमच्या यशातील तिचा खरा आनंद हा फक्त सामायिक आनंदाबद्दल नाही, तो तुमच्या कल्याणात आणि समाधानात तिच्या खऱ्या गुंतवणुकीबद्दल आहे. तिला तुमच्या वाढीचा आणि कामगिरीचा अभिमान आहे, कारण ती त्यांना तुम्ही ज्या सामायिक प्रवासात आहात त्याचा भाग म्हणून पाहते. तुम्हाला माहिती आहे का की डोळ्यांचा संपर्क बहुतेकदा रस आणि लक्ष यांचं थेट प्रतिबिंब असतो. जेव्हा एखादी स्त्री प्रेमात खोलवर असते तेव्हा ती तिच्या जोडीदाराशी अनेक वेळा डोळ्यांचा संपर्क ठेवते. जेव्हा एखादी स्त्री प्रेमात खोलवर असते तेव्हा ती स्वतःला तिच्या सर्वात प्रामाणिक स्थितीत तिच्या सर्व ताकदी आणि कमकुवतपणा, विजय आणि अपयश, सौंदर्य आणि दोषांसह दिसू देते.
ही असुरक्षितता सोपी नाही. त्यासाठी नातेसंबंधात विश्वास, धैर्य आणि सुरक्षिततेची खोल भावना आवश्यक आहे. ती तिच्या आतल्या विचारांना, भावनांना, भीतींना आणि स्वप्नांना तुमच्यासमोर प्रकट करण्याबद्दल आहे. ती तुमच्यासमोर रडायला किंवा चूक झाल्यावर कबूल करायला घाबरत नाही. तिला तिची असुरक्षितता दाखवायला किंवा तिच्यासोबतचे काळे दिवस तुमच्यासोबत शेअर करायला काहीच हरकत नाही. कारण तिला माहिती आहे की प्रेमात परिपूर्ण असण्यापेक्षा खरं असणं जास्त महत्त्वाचं आहे.